नमस्कार, Sangavaवर आपण पाहतोय ठळक बातमी. भाजपने पुण्यातील मोहोळ यांच्या रॅलीमध्ये पैसे देऊ असे बोलून लोक जमवली, पण प्रत्यक्षात रॅली झाल्यानंतर त्या लोकांना वाऱ्यावर सोडले, पैसे दिले नाहीत असा गंभीर आरोप करतानाचा phone call record Sangava news टीमच्या हाती लागला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला प्रत्यक्ष फोन संभाषण ऐकायला मिळेल. भाजपच्या रक्तामध्येच लोकांना खोटं बोलणं व फसवणं आहे. नेता तसेच त्यांचे चेले हातावरचे पोट असणाऱ्या गरीब लोकांना फसवून प्रचारात आणतात आणि नंतर पैसे देतो म्हणून फसवतात. एकमेकावर बोटं दाखवतात, बिचाऱ्या गरिबांची अवहेलना करतात, त्यांचे शोषण करतात. तुम्हीच ऐका स्वतः काय केले. भाजपाच्या परवा झालेल्या पुण्यातील भवानी पेठ येथील प्रचारामध्ये स्थानिक आमदार आणि नगरसेवक यांनी भाड्याने लोकं आणली, त्यांना 4 तास फिरवले आणि नंतर पैसेही दिले नाहीत. अरे नालायकांनो, कुठे फेडणार हे पाप? गरिबांचा तळतळाट नक्की लागणार तुम्हाला. यापुढे भाजपच्या प्रचारात जाताना ह्या गोष्टी सर्व गरीब लोकांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, अशी खणखणीत भावना प्रकट करून गंभीर आरोप करीत प्रचार रॅलीत सहभागी झालेल्या लोकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना खाजगीत सांगितले. आता खाजगीत सांगितलेल्या गोष्टींवर मतदारांचा विश्वास बसत नसेल तर प्रत्यक्ष फोन कॉल रेकॉर्डिंगमधून ऐकाच.
बोल ना शुभम.
हॅलो मामा,
हा.
त्या मुरलीधरचा नंबर आहे का तुझ्याकडं?
नाही का रे?
अगं त्या बायाने मोर्चाला न्यायला येत ना मामा, 200-200 रुपये म्हणून 50 जण.
हा. हा हा हा. मग
आता काय म्हणते, पैसे देते आणि ह्यो मोर्चा फुकटात होता आणि असंच होत.
माझा तुला मुरलीधरचा नंबर पाहिजे.
हा, म्हणून मी काय म्हणलं, तत्कालात म्हणलं आहे ना, मी समक्ष मी बोललो ना फोनवर. हा ना भाव आमचा एवढा एवढा बाया होता म्हणून 50 जण हा का या आम्हाला देते 20 जणाचं पैसे.
किती?
आहे का तुझ्याकडे नंबर?
होय.
हा.
मग किती बायका दिल त्या?
50 गेलता की मी तिला.
मग कुणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये होते तुम्ही?
ती विला नाही होय, विला भोकरवाड्यातली विला.
लीला काय आडनाव आहे?
आडनाव नाही तुझं माहिती, पण ती विला नाही का बघ.
तिचं आडनाव आडनाव काढ, मग कुणाकडनं होतं मी तुला सांगते.
हा, ते प्रमाणाच्या याच्यात होते किती.
हा का, बरं बरं, आडनाव सांग मला आणि फोन कर, मग बघू आपण.
अगं मला नंबर सांग की तू मला.
अरे त्याचा नंबर नाही देता येत असा.
मला तू दे की, मी तुझं नाव कशाला मी सांगा ना तू घेत आहे म्हणून.
काय?
मी मग तुझं नाव कशाला मी सांगा, मी मग मी प्रचारामध्ये मी घेतलाय म्हणून.
थांब, मी फोन करते 5 मिनिटं. हॅलो, बोल ना.
हॅलो. हा मामा.
हा बोल, काय झालं रे?
तुला असं तिने केलंय.
म्हणजे नेमकं काय केलं? किती महिला दिल्या होत्यास तू?
50 तिला गेलं मी.
आणि कुठून तर कुठपर्यंत मोर्चा होता?
ओके, इथनं भावाने माझा कोण असा हाडका नगरपासून.
Okay okay. किती देणार होती तुला पैसे ती?
200-200 रुपये.
आणि मग एक रुपया पण नाही दिला का?
नाही गेला.
बरं बरं, ठीक आहे. आणि मग तू 50 बायका दिल्या, तुला अगोदर किती सांगितले होते पैसे त्यांनी?
हा, 200-200 मला बोलले होते.
म्हणजे कुठला प्रचार होता हा?
कमळ थांबा जरा तुला कर.
कमळवाल्याचा?
हॅलो.
हॅलो,
हा नमस्कार, कोण बोलतोय?
हा नमस्कार, कोण बोलताय तुम्ही?
मी कैलास बोलतोय.
कैलास.
हा, आपण?
थांबा जरा एक मिनिट.
हा.
हॅलो,
हा नमस्कार, कोण बोलतोय?
ऐका ना दादा.
हॅलो,
हा नमस्ते म्हटलं.
नमस्कार. कोण बोलतोय?
हा आम्ही बॉम्बपेठ मधनं बोलतो आहो. काल त्या आम्हाला अण्णांची रॅली होती ना, तर काल त्या बाईने काय म्हणली,
कोणती बाई?
लीला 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 काय म्हणली, तुम्ही 50 ते 60 बायांना घेऊन या, 400 500
हो, तुम्हाला हा नंबर कोणी दिला मला ते सांगा ना.
त्यांनी दिलाय. तर ते म्हणले तुम्ही त्यांच्याशी बोला, 50 बाया घेऊन आला आणि एक रुपया बी त्या बाईने दिला नाही. आता म्हणते पैसे देत नाही. सगळ्या बायका तर इथे येऊन बसल्यात.
एक काम करा, तुम्हाला सुनील भाऊंचा नंबर देतो, कांबळेंचा.
बरं बरं, पाठवता काय हो दादा?
हा, मी सांगतो.
सांगताय का? बरं सांग.
कोण लीलाबाई कोण? आडनाव नाही माहिती, कारण की आपण कोणालाच काही सांगितलं नव्हतं.
आणि त्याने सांगितलं बरं का दादा.
नाही नाही, हे खोटं बोलले तुमच्या सोबत.
आणि ते ऐका ना, मी तिचं नाव बी सांगते, तर वाटलं तर त्या बाईला घेऊन येते. तिने सांगितलं ना, आता हात वर केलं, आता म्हणते थांबा नंतर ना, रात्री म्हणली सकाळी, आता म्हणते एवढ्या मायकांचं पैसे नाही देणार, 200 रुपयांनी देऊ पण 10 बायकांना.
नाही, तुम्हाला अहो मला माहितीच नाही तर मी सांगणार कसं ना?
बरोबर ना? पण ह्या कशाला, ऐका ना, ते बरोबर आहे तुम्हाला माहिती ना, पण ह्या कशाला बायका गोळा करायच्या ना, मी ते म्हणते कशाला उगाच न्यायच्या कोणत्या बायका, नाही तर पैसे म्हणायचं बाबा चौकशीने चला, तर माझ्यासोबतल्या माणसं येते ना, तुम्ही पैशाचं आश्वासन कशाला द्यायचं ना त्या बाईने.
हो, माहितीच नाहीये ना काय. हो, नाही नाही, आपण कोणालाच काय दिलेलं नाही आणि कशाच आश्वासन दिलं.
तुम्ही नाही दिलं दादा, त्या बाईने पैशाचं आश्वासन देऊन बायका गोळा केल्या आणि आता हात वर करती.
हो, आडनाव काय त्यांचं?
हे आडनाव काय त्यांचं? लीला नाव आहे, लीला अशी बुटकीशी.
हो, पण आडनाव काय लीलाबाई?
ते त्यांना आडनाव बघा, मला मी सांगते थोड्या, त्या लडकत दादांच्या यांच्याशी बोलत होते काल ते.
बर,
ते लीलाबाई
संदीप लडकतांकडे का?
हा त्यांच्यासोबत बोलत होती ती बाई.
मग त्यांनाच विचारा ना, बघा त्यांना विचारून.
आडनाव विचारते मी, पण तुम्ही मला भाऊंचा नंबर सांगा ना.
बर.